काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे विजय वडेट्टीवार यांच्यासोबत काँग्रेसच्या मेळाव्याच्या ठिकाणी येत आहेत. या क्षणाची एक महत्त्वाची अपडेट. मराठा आंदोलकांनी दरम्यान पटोलेंना घेराव घातला. मराठा आंदोलक त्यांना निवेदन देणार होते. यानंतर एक पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे असं कळतं. विजय वडेट्टीवार नाशिक इथे हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे आणि यावेळेला नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातल्याचं कळतं. यावेळेला आंदोलक आणि वडेट्टीवार यांच्यात काही वेळ चर्चा आणि काही वेळ शब्दाशब्दी झाली असं कळतं. आपण काही वेळापूर्वीची ही दृश्य पाहतो आहोत. नाशिकमध्ये काँग्रेसच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. Harish Dimote आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. हरीश, काय अधिक माहिती आहे?
मिलिंदजी, आपण जर बघितलं तर काँग्रेसचा आज नाशिकमध्ये राष्ट्रीय मेळावा जे आहे, बैठक आज पार पडते, ज्यासाठी देशभरातून नेते, राज्यभरातले सगळे नेते जे आहेत ते आज नाशिकमध्ये येत आहेत आणि कुठेतरी या या नेत्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी यासाठी मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. आणि सुरुवातीला विजय वडेट्टीवार यांनी मराठा आंदोलकांची भेट घेतली, त्यांना निवेदन त्यांचं निवेदन देखील स्वीकारलं. मात्र जेव्हा नाना पटोलेंचा ताफा या ठिकाणी आला त्यावेळी नाना पटोले मात्र थांबले नाही, त्यामुळे मराठा आंदोलक आक्रमक झाले नाही. त्यांनी थेट गाडी समोर येऊन त्यांचा ताफा अडवला आणि आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट करावी. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, या विरोधकांची तुमची नेमकी मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका काय आहे ही मागणी घेऊन हे सगळे आंदोलन करतायत. आज आपण जर बघितलं तर सत्ताधारी म्हणतायत की विरोधक आरक्षणाला विरोध करतायत, त्यांची भूमिका स्पष्ट नाही. त्यामुळे आता मराठा आरक्षणासाठी जी मागणी करणारे जे लोक आहेत ते कुठेतरी विरोधकांचे देखील ताफे अडवताना आपण बघतोय आणि आज काँग्रेस किंवा या सगळ्या नेत्यांना देखील अडवून त्यांना जाब विचारताना नाशिकमध्ये बघायला मिळत आहे. मिलिंदजी.
तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. शेतकरी नेते रवी